दंडवत प्रणाम. चला तर अचानक यावं लागलं गावाला. थोडं बँकेचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं. आणि बँकेचं काम झालं आणि मग आईला पण भेटून जाऊ, भेटून घेऊ. तर मग आईला भेटायला गेले तर घराला कुलूप होतं आणि वहिनी पण आज शेतात आलेल्या होत्या. तर डायरेक्ट शेतामध्ये आलो आम्ही. बघा आता त्यांचं पण मका लावण्याचं काम चालू आहे. आणि आईनं आज मस्त गावरान लसण लावला, काही मेथीची भाजी. आणि चला तर मग आई आता आमच्यासाठी चहा बनवते आहे. त्यात निंबूचे पानं घ्यायला गेली बघा तिकडे आई. आणि इकडे मी शूट करायला लागलेली आहे. आणि बघा शिवांश आता कसा खाऊसाठी माझी बॅग बघतोय. बघा शिवांश कसा मग आता माझे खाऊ बघायला गेलेला आहे तिकडे. आणि इथं स्टॅटरचं काम चालू आहे त्यांचं आणि बाबांचं. आणि वहिनी चहासाठी मस्त पाणी काढताय विहिरीमधून. आणि बघा शिवांश माझ्या बॅगमधून <laughs> चिप्स काढतो तर बाबा ते कसे बघताय त्याच्याकडे. आणि बघा त्यांच्या शाळेत मंदिर, त्यांच्या शेतामध्ये मस्त देवीचं मंदिर पण बांधलेलं आहे. त्याच्या मम्मीला म्हणतो चल आता घरी. मग त्याची मम्मी म्हणते नाही आता संध्याकाळपर्यंत काही घरी जायचं नाही, आपल्याला इथंच राहायचं आहे. मग मी त्याच्याकरता चिप्स नेले होते त्याला खाण्यासाठी. आणि इकडं बघा आई मग आता आमच्यासाठी चहा बनवते चुलीवर. त्यांचा अगोदरच चहा झालेला होता, मग नंतर आमच्या दोघांसाठी त्यांनी चहा बनवला. आणि पहा शिवांश काय मस्ती करतोय ते. तो शाळेत गेला होता, मग आता ते बाबा त्याला शाळेमधून डायरेक्ट शेतामध्ये घेऊन आले होते. मग इकडे बघा आईने चूल पेटवली आणि आम्ही आता मस्त गप्पा थोड्याशा करतोय. वहिनी, आई आणि मी आहे, गप्पा करतोय की मी घरी गेली, घराला कुलूप होतं तुमच्या. ते म्हणत आम्ही 1 वाजायलाच आलो आहे बुवा असं शेतामध्ये नळ्या टाकायच्या त्यांना मका लावण्यासाठी, तर त्याकरता ते शेतामध्ये आलेले होते. मग मस्त आईने निंबूचे पानं टाकून, मला नाही का काळी चहा खूप आवडते, त्याच्याकरता आईने माझ्यासाठी काळी चहाच बनवली होती. आणि बघा आता मी शिवांशला कशी डान्स करायला लावते. आता आत्याने त्याला खाऊच आणला आहे. तर बघा तर आता विहिरीला पण खूपच पाणी आलेलं आहे. पावसाळा आपल्या दिवाळीमध्ये खूपच पाणी झालेलं होतं, त्याच्यामुळे पाणी आलेलं आहे विहिरीला. आता मग आम्ही थोडंसं शूट केलं. आणि बघा इथं नाही का पानदेव आहे आणि बेलाचं झाड पण आहे, रोडावरच शेत आहे बाबांचं. तर चला मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.